नमस्कार, सानीकलारंग, मी नीना बेगमपुरे, तुमचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. मध्यंतरी कॉमेंट्सवर उत्तर आणि त्यात एक भर पडली. आज माझी एक मैत्रीण आली आणि दार उघडल्यावरच मला लक्षात आलं की हिचं काहीतरी बिनसलेलं दिसतं आहे. म्हटलं अगं आत ये. मी तिला बसवलं, गार पाणी दिलं, फॅन फुल केला, कारण ते बऱ्यापैकी अशी इमोशनल झालेली दिसत होते तिच्या चेहऱ्यावर एकंदर. मला म्हणाली, अगं आल्या आल्याच अगदी सोफ्यामध्ये कोसळल्यासारखीच एकदम बसली आणि म्हणाली, अगं आपण काय संत आहोत का? संत आहोत? मी म्हटलं अगं काय झालं, नक्की काय झालं आहे, तुला काय कळणार? म्हटलं अगं तू प्रश्न तर तुझे काय आहे ते मला सांगितल्याशिवाय तू व्यक्त नाही झाली तर मला कसं कळणार? ती म्हणाली, अगं अपेक्षाभंग झाला आहे. <laughs> तर मी तिला म्हटलं, अगं अपेक्षाभंग झाला एवढं तू नुसतंच छोटंसं सांगितल्यावर मला कसं कळेल की काय नक्की झालं आहे आणि तू एवढा का त्याच्यावर त्रागा करते? तर मला वाटतं अपेक्षा भंग होणे हा प्रत्येकाच्या आयुष्यात कधीतरी कधीतरी कुठल्या तरी स्वरूपात झालेला असतो. कोणाच्याकडे नोकरीमध्ये झाला असतो, कोणाच्या नात्यांमध्ये झालेला असतो की म्हणजे लग्नाच्या की आपला जोडीदार असावा, असा असावा, असा असावा, याच्यामध्ये अपेक्षाभंग झालेला असतो. पण स्त्रियांचा जो अपेक्षाभंग आहे त्याच्यावर मी बोलते बरं का. मला मान्य आहे की पुरुषांनासुद्धा या भावना असतात, पण आज जी माझी मैत्रीण आली आणि तिच्या अनुषंगाने मी या आज अपेक्षांचं ओझं काय असतं याच्यावर मी बोलते बरं का. माझी मैत्रीण ही असंच माझ्याच वयाची की 60च्या जवळपास आलेल्या आणि म्हटलं तर संसारातनं मुक्त होऊ पाहणाऱ्या, पण बाई ही संसारातनं कधीच मुक्त होत शकत नाही किंवा रिटायर होऊ शकत नाही हे मात्र नक्कीच. पुरुष होतो, पुरुष नोकरीतनं रिटायर झाला की घरी आल्यावर त्याला निवांतपणा असतो. तसं बायकांना किती वय झालं तरी संसारातनं रिटायरमेंट नाही, उलट उलट अपेक्षांचं ओझं ओझं तिच्यावर लादल्या जातं. काही वेळ सुरुवातीला एक त्यागमूर्ती बनवून तिने ते म्हणतात ना स्वतःहून स्वीकारलेलं असतं आणि नंतर मग प्रत्येकजण येतो आणि तिच्या डोक्यावर एक एक अपेक्षांचं ओझं लादलं जातं. त्यातून समोरच्या व्यक्तीला जर त्याची जाणीव असली तर नक्की नक्की एक हे सुखावणार एक म्हणतात ना समाधान असतं की हो बाबा, मी आज माझ्या घरासाठी जे काही सॅक्रिफाईस केलेलं आहे आणि समोरच्याला जाणीव आहे, तर केलेल्या कष्टाचं सुद्धा काही वाटत नाही, पण काही ठराविक टप्प्यावर असं होतं की तू काय केलंस. खरं तर आमच्या वयाला आम्ही नोकरी केलेली असते, पूर्ण घरादारासाठीच ती नोकरी केलेली असते आणि मुलांचं सगळं करून आम्ही सगळं हाऊसमौस बाजूला ठेवून मुलांसाठी घरातल्यांसाठी ही नोकरी केलेली असते आणि घरातल्यांचं आले गेल्यांचंही तेवढंच तेवढंच केलेलं आहे. तरीसुद्धा पटकन असं तोंडावर एखादं वाक्य फेकलं जातं, तू काय केलंस, तू काय केलंस. किंवा एखाद्याची जर नोकरी घरातल्याच्याच कारणामुळे की मुलांचं शिक्षण, नवऱ्याची बदली किंवा मुलांकडे लक्ष द्यायला कोणी नाही म्हणून समजा जर नोकरी सोडली असेल गृहिणीने आणि गृहिणीपद अतिशय उत्तम निभावलं तरीसुद्धा उतार वयाला एक वाक्य तिच्या तोंडावर फेकल्या जातं की अगं तू काय केलं घरासाठी. हे खूप खूप मोठं बाईला शल्य असतं. हा जो काटा मनात रुततो ना तो इतका खोलवर असतो की अशी माझी जी मैत्रीण आली ती जी कोसळलेली बघितली तिला, म्हणजे मी फक्त आणि फक्त तिचा हात हातात घेतला आणि किती वेळ तरी तिच्या पाठीवर थोपटत राहिले. कधी कधी काय होतं माहिती आहे का, आपण फक्त समोरच्याचं ऐकणं हे महत्त्वाचं असतं. प्रत्येक वेळेसच आपण तिला सहानुभूती किंवा काहीतरी चार शब्द सुनवायचे असतात असं नाही. माझ्या स्पर्शातनं तिला ते जाणवत राहिलं आणि ती मोकळी होत गेली. तर हे अपेक्षा काही वेळेस आपण म्हणतात ना, आपणच लादून घेतले असतात, आपणच म्हणतात ना काय, आपण सुपरवुमन बनायला जातो आणि नकळत नकळत आपण आपल्यावर अक्षरशः एकावर एक गाठोडी अपेक्षांची आपल्यावरच रचली जातात. आधी लहानपणी आईवडिलांकडनं असतं की बाबा हो असं असं शिक, असं असं कर, म्हणजे तू, म्हणजे त्यांचं अपेक्षांचं ओझं असतं की त्यांना वाटतं की आपल्या मुलींनी छान नाव करावं, आपण तसं करतो, छान शिक्षण घेतो. सासरी आल्यावर सासरच्यांकडची अपेक्षा असते की हिने उत्तम किती शिकलेलं असेल तरी आमच्या काळामध्ये उत्तम सून असणं, आदर्श सून असणं असा रोल आम्हाला निभवायला लागायचा, पटो न पटो. आणि आपण अगदी मन मारून आपण सगळ्या म्हणतात ना सगळे रोल आम्हाला निभवायला लागले. सगळ्यांच्या अपेक्षा पूर्ण करता करता दमछाक झालेली असते आणि ती ठराविक वयानंतर जाणवते की अरे प्रत्येकाने आपला फायदा फक्त घेतला, प्रत्येकाच्या कार्यप्रसंगामध्ये अडीअडचणीला आपला फायदा घेतला आणि आपल्या वेळेस मात्र कोणी नाही, हा मात्र सल कुठेतरी येतो. आपण संत नाही आहे, मला पण जाणवतं की आपण संत नाही आहे, मग का बरं एवढं अपेक्षांचं ओझं लादून घ्यायचं? मला तरी असं वाटतं की ठराविक वयानंतर 50-55 वर्षानंतर ठीक आहे, आपण खूप केलं संसारासाठी, अगदी त्यागमूर्ती झालो, जर समोरच्याला जर जाणीव नसेल तर काही याच्या पुढे एक करायचं.
नंबर 1, समोरच्याला तो जर अपेक्षा आपल्यावर लादत असेल तर तात्काळ सौम्य शब्दामध्ये त्या अपेक्षा ज्या लादत असतात त्याला नाही म्हणता आलं पाहिजे. कारण आपलीच यामध्ये मानसिक, शारीरिक आणि भावनिक घुसमट होते आणि ह्या घुसमटीतून असा काही शारीरिक एक उद्रेक होऊ शकतो, आपल्या तब्येतीवर परिणाम होऊ शकतो. त्यामुळे आपण अपेक्षाच करायचं नाही हे सांगायला सोपं आहे, पण प्रत्यक्ष कृतीमध्ये, आणि आपण काय परक्यांकडनं अपेक्षा करत असतो, आपण कोणाकडनं करतो? जे आपण आपली म्हटली आहे, ज्यांच्यासाठी आपण आपलं रक्त आटवलेलं आहे त्यांच्याकडनं. प्रत्येक वेळेसच मी म्हणत नाही की कोणीतरी आपल्याला अगदी खूप वस्तुरूपात परतफेड करावी, पण कधीतरी एक कृतज्ञतेचा एक शब्द, एखादं वाक्य किंवा एखादं साधं फूल, वाढदिवसाला एखादं म्हणतात ना, वाढदिवसाला सुद्धा एखादा आवर्जून फोन करणं, खूप मोठं गिफ्ट दिलं, देणं घेणं केलं म्हणजे अपेक्षा आपण त्यांच्या पूर्ण केल्या असं नाही आहे. चार शब्द संवाद साधा, बोला. एवढ्या काय असतं उतारवयात, एवढा जरी कोणी प्रेमाने बोललं तरीसुद्धा स्त्रीला खूप खूप आधार वाटतो. त्यावेळेस मात्र घरातनं सगळ्यांनी तिला समजून घेतलं पाहिजे की आपण आपल्या आईवर किंवा आपल्या घरातल्या गृहिणीवर खूप खूप अपेक्षांचं ओझं लादलं. समोरच्यावर तर चिडता येतच नाही आपल्याला, कारण आपल्या अपेक्षा पूर्ण झालेल्या नसतात, तेव्हा आपण समोरच्यावर चिडू शकत नाही. तेव्हा आपण स्वतःवर चिडायचं आणि म्हणायचं, आता तू थोडी एक पाऊल मागे ये, बास झालं, बास झालं. कुठेतरी हे सगळं त्यागमूर्ती बनणं आणि खूप स्वतःला लेबल लावून घेणं की हिनी केलं. पण जर समोरच्याला जर जाणीव असेल तर जरूर करा, नसेल जाणीव तर आपल्या आवाक्याच्या बाहेर जर अपेक्षा असतील तर एवढंही झिजायची गरज नाही, हे मी स्वानुभवातनं सांगते आहे. तेव्हा मी माझ्या मैत्रिणीला थोपटत राहिले. खरं तर तिला थोपटता थोपटता मी माझ्याच मनाला समजवत होते. आज माझ्यासारख्या तुमच्या माझ्या आजूबाजूला अशा अनेक स्त्री आहेत की त्या अपेक्षांचं ओझं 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 घेऊन असं काठोडं बनलेलं आहे आणि त्या तशा वागवत आज घरामध्ये समाजात वावरत आहेत. त्यांची घुसमट जी आहे ती घुसमट मी समजू शकते. तेव्हा वेळीच सगळ्यांनी सावध व्हा. अपेक्षा करणं सोडून द्या म्हणत नाही, अपेक्षा समोरच्याकडनं करायची असेल तर तेवढी त्याची म्हणतात ना, त्याची तेवढी पात्रता आहे का हे लक्षात घ्या.
तरच त्या व्यक्तीकडनं अपेक्षा करा, नाही तर सोडून द्यायचं, करायचं आणि सोडून द्यायचं. मला तरी हा असा अनुभव होतो की देव या न त्या रूपाने, भले त्या व्यक्तीकडनं मला मिळणार नाही, देव ह्या न त्या रूपाने मला भरभरून देत असतो. या भगवंता कृपे, या वैश्विक शक्तीबद्दल तर मी अतिशय कृतज्ञ आहे, कारण त्यांनी मला भरभरून सगळं दिलेलं आहे. पण मी एक मोठं शिकलेलं आहे की अपेक्षा कोणाकडनंच करायच्या नाही. मैत्रिणीला हे करता करता, समजवता समजवता मी माझ्याच मनाला समजवत होते. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या अपेक्षा पूर्ण झाल्यात का? नक्की कॉमेंट्समध्ये लिहा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मनापासून धन्यवाद.